नमस्कार मित्रांनो, औरंगजेबाच्या कबरीचा वाद सध्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती पेटलाय. पण हाच औरंग्या नेमका कबरीपर्यंत पोहोचला कसा आहे तुम्हाला माहिती आहे का? औरंगजेब कधी, कुठे, कसा मेला, त्याचे शेवटचे शब्द काय होते, शेवटचे दिवस त्याचे कसे होते, हे जर तुम्हाला कळलं ना तर आयुष्यभर क्रूर आणि कपटानं वागण्याची सजा काय असते हे तुम्हाला समजेल. तुम्हाला जन्नत बिन्नत असलं काय भेटत तर नाहीच, पण तुम्हाला जिवंतपणे सुद्धा नरक यातना भोगाव्या लागतात. आणि हे सगळं घडलं औरंगजेबासोबत. औरंगजेब या सगळ्या नरक यातनांचं जिवंत उदाहरण आहे. नेमका औरंगजेब कसा मेला, त्याचं थडकं कसं उभारलं गेलं आणि या औरंगजेबाच्या मृत्यूच्या तारखेमागचं एक वेगळं गंमत तुम्हाला आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, औरंगजेब हा सतराशे सात साली मेला, पण सतराशे सात सालच्या कुठल्या तारखेला मेला हे मी तुम्हाला आत्ता नाही, व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, कारण त्या तारखेमागे एक वेगळी गंमत आहे. पण औरंगजेब जरी सतराशे सात साली मेला असला तरी त्याचं खच्चीकरण आणि विघटन हे सतराशे पासूनच सुरू झालं होतं. पाठोपाठ संताजी धनाजींच्या स्वाऱ्या होत होत्या. ताराराणीने त्याला वेड लावून सोडलं होतं. इतकंच काय, त्याचे आता कुठलेही समकालीन सरदार किंवा योद्धे शिल्लक राहिले नव्हते, सगळे मरून गेले होते. फार फार तर एक असद खान नावाचा सरदार शिल्लक होता, बाकी सगळेच्या सगळे नवीन सैनिक आणि सरदार होते. बरं, ते कसे होते? सगळेच्या सगळे भित्रे सरदार होते. औरंगजेबाच्या दरबारात खोटे स्तुती फाटक ठेवले होते, जे की औरंगजेबाची खोटी स्तुती करायची. औरंगजेबाविषयी खोट्या बातम्या पोहोचवून आणणारे हेर आता त्याच्या सरदारांनी पेरले होते, जेणेकरून औरंगजेबाला मरत्या वयामध्ये शेवटच्या चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. कोणी सरदार यायचा आणि औरंगजेबाला कुठली तरी खोटी बातमी सांगायचा की हुजूर हमने ये जीत लिया, हमने वो जीत लिया. औरंगजेब सतराशे सात साली मेला असला तरी सतराशे सातच्या अगोदरपासूनच त्याचं मानसिक खच्चीकरण व्हायला सुरुवात झाली होती. कारण सतराशे दोन मध्येच औरंगजेबाची मुलगी जेबुन्निसा हिनं आत्महत्या केली होती. औरंगजेबाचा रेबेल मुलगा सतराशे चार साली म्हणजेच अकबर सतराशे चार साली तो सुद्धा आता मेलेला आहे. औरंगजेबाची सख्खी बहीण सतराशे सहा साली म्हणजे गौहर आरा, तिचा सुद्धा आता मृत्यू झालेला आहे. औरंगजेबानं स्वतः तख्तावर कसा बसलाय औरंगजेब? औरंगजेब स्वतः तख्तावर बसला होता आपल्या बापाला जेलमध्ये डांबून आणि आपल्या सख्ख्या भावाचं मुंडकं कापून त्याने आपल्या बापाला भेट म्हणून पाठवलं होतं. म्हणजे स्वतःच्या बापाला आणि भावाला मारून तख्तावरती बसलेला हा औरंगजेब, आणि त्याला शेवटच्या उतरत्या वयात सुद्धा हेच सगळं भोगायची पाळी आली. त्या स्वतःचा मुलगा अकबर मेला, त्याची सख्खी बहीण गेली, त्याची मुलगी सुद्धा आत्महत्या करून दिल्लीमध्ये मेली. औरंगजेब मात्र दख्खनमध्ये होता. इतकंच नाही तर औरंगजेबाची तीन मुलं बहादूर शाह, मोहम्मद आझम शाह आणि मोहम्मद कामबख्श या तिघांनाही वाटत होतं की औरंगजेब लवकरात लवकर मेला पाहिजे, कारण औरंगजेब म्हणजे आपला बाप जर मेला तर आपल्याला आपल्या गादीवरती बसता येईल. आणि जे औरंगजेबाने स्वतःच्या बापासोबत केलं ते आता त्याच्या मुलांना त्याच्यासोबत करायचं होतं. गोष्ट इतक्यात संपत नाही. सतराशे सहा साली मेहरुन्निसा म्हणजे जी की औरंगजेबाची मुलगी होती ती सुद्धा तिच्या नवऱ्यासोबत मेली. सतराशे सहा मध्ये औरंगजेबाचे तीनही नातू सुद्धा मरण पावले.
औरंगजेबाचं सगळं कूळ आता संपत चाललं होतं. औरंगजेबाला मानसिक त्रास तर होतच होता, पण औरंगजेब आता उतरत्या वयामध्ये त्याला चालता बोलता येत नव्हतं. तो प्रचंड खचून गेला होता. बळच सकाळी लवकर उठून प्रार्थना करायचा, नमाज पडायचा आणि रोज देवाकडे मृत्यूची भीक मागायचा. आणि आणखी एक सांगू का, औरंगजेबाला असं वाटायचं की औरंगजेबाला मृत्यू हा रणांगणामध्ये यावा म्हणून तो शेवटच्या क्षणात सुद्धा अगदी त्याची सदरो भरवायचा. एखाद्या ठिकाणी छावणी पडली तर अगदी सैनिकांच्या याच्यामध्ये राहायचा, जेणेकरून एखादा हमला जर झाला तर त्या हमल्यामध्ये त्याला मृत्यू यावा आणि त्याला शहादत मिळावी, आपण आपल्या धर्मासाठी मेलो असं त्याला लेबल मिळावं, म्हणून तो आयुष्यभर म्हणजे शेवटच्या दिवसांमध्ये या सगळ्या गोष्टी करत राहिला. पण आपले मराठे मात्र हुशार होते. औरंगजेबाची छावणी जेव्हा अहमदनगरला पडली होती त्या अहमदनगरला धनाजी जाधव यांनी हल्ला केला, पण त्या हल्ल्यामध्ये औरंगजेबाच्या केसालाही धक्का लागू दिला नाही. फक्त औरंगजेबाचं सैन्य मारलं, कारण औरंगजेबाला स्वतःलाच वाटत होतं की मला मारलं जावं. औरंगजेब मृत्यू मागत राहिला, पण औरंगजेबाला मृत्यू मिळाला नाही. गोष्ट इतक्यात संपत नाही. औरंगजेबाला वाटायचं की आपण आपल्या सैन्याला मनोबल दिलं पाहिजे, निदान शेवटच्या दिवसांमध्ये तरी आपलं सैन्य आपल्यासाठी हिरिरीनं लढलं पाहिजे. त्यामुळे औरंगजेब काय डोकं लावायचा, औरंगजेब दरबारामध्ये जायचा आणि दरबारातल्या लोकांना जाऊन सांगायचा की मला आज मोहम्मद पैगंबर स्वप्नामध्ये दिसले आणि ते मला म्हणाले की तू इतक्यात खचू नकोस, मी तुला आणखी तीस चाळीस वर्षांचं आयुष्य देणार आहे. त्याला असं वाटायचं की हे तीस चाळीस वर्षांचं आयुष्य ऐकून म्हणजे मी सव्वाशे वर्ष जगणार आहे असं जर त्याला आपल्या माणसांना कळलं तर आपली माणसं अजून पेटून उठतील आणि लढतील. पण हाच फरक आहे मुघलांमध्ये आणि मराठ्यांमध्ये. असो, एकामागे एक अनेक घणाघाती वार, मानसिक आणि शारीरिक दोन्ही सुद्धा, अनेक त्रास सहन केल्यानंतर अखेर सतराशे सात हे वर्ष उजाडले. सतराशे सातचा तो महिना आलाय ज्या महिन्यामध्ये औरंगजेब संपणार आहे. तो महिना आणि ती तारीख आहे वीस फेब्रुवारी सतराशे सात. म्हणजे एकोणीस फेब्रुवारीला शिवाजी महाराजांची जयंती आणि वीस फेब्रुवारीला औरंगजेबाची कबर. म्हणजे शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेब तिकडे मेला, अशी ती सगळी गंमत आहे. आणि मी पैज लावून सांगू शकतो की तुम्हाला औरंगजेबाची तारीख माहीत नसेल, कारण शूर माणसं लक्षात ठेवली जातात, काफर लक्षात ठेवले जात नाहीत, दुबळे माणसं लक्षात ठेवले जात नाहीत, सैतान लक्षात ठेवले जात नाहीत. म्हणून आपल्याला एकोणीस फेब्रुवारी माहिती आहे पण वीस फेब्रुवारी माहित नाही. आणि अखेर तो दिवस आला. औरंगजेबाला उठता येत नव्हतं, पण औरंगजेब प्रार्थना करण्यासाठी सकाळी लवकर उठला. तो खाली गुडघे टेकून बसला आणि तो प्रार्थना म्हणू लागला. त्याचे श्वास जड होत होते, त्याला बोलता येत नव्हतं, त्याला प्रार्थना नीट म्हणता येत नव्हती, त्याला अंधुक अंधुक दिसायला लागलं होतं. पण तरीही त्यानं सात आठ वाजेपर्यंत, साडेआठ वाजेपर्यंत ती प्रार्थना म्हणली. पण हळूहळू त्याचा आवाज जड व्हायला लागला. त्याच्या तोंडातून शब्द फुटणं आता बंद झाले. डोळ्यापुढे दिसणारं चित्र त्याला धुसर दिसू लागलं होतं. औरंगजेब आता हळूहळू डोळे मिटायला लागला होता. मरता क्षणी त्यानं एक चूक कबूल केली. मरताना तो म्हणाला, की आग्रा येथे जेव्हा शिवाजी मला भेटला होता तेव्हा तिथून पळून गेलेला शिवाजी ही माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक होती. दुसरी कबुली, ह्या मराठ्यांसारखा एक पोरगा जर माझ्या छावणीत असता, शंभूसारखा एक पोरगा मला जर असला असता तर मी अख्ख्या हिंदुस्थानावर राज्य केलं असतं. ह्या सगळ्या कबुल्या दिल्यानंतर औरंगजेब शेवटचे श्वास घेऊ लागला आणि अखेर औरंगजेब जो उत्तरेतून दक्षिणेमध्ये मराठ्यांचं राज्य जिंकण्यासाठी आला होता, ज्या औरंगजेबानं अनेक हिंदूंची मंदिरं उद्ध्वस्त केली, ज्या औरंगजेबानं इथल्या पोरीबाईंना त्रास दिला, औरंगजेबानं शंभूराजांची क्रूर हत्या केली, ज्या औरंगजेबानं शिवरायांना आग्र्यात त्रास दिला, ज्या औरंगजेबानं आमच्या बायका पोरांना नासवलं बाटवलं, तो आलमगीर औरंगजेब गाझी हिंदुस्थान याच दख्खनमध्ये शेवटचा पुरला गेला. अनेक इच्छा होत्या त्याला, हिंदुस्थान जिंकायचा होता, दख्खन जिंकायचा होता, मराठे संपवायचे होते, शंभूसारखा एक पोरगा हवा होता. या कुठल्याच इच्छा त्याच्या पूर्ण होऊ शकल्या नाहीत. पण हा, त्याची एक इच्छा मात्र शेवटी पूर्ण झाली. औरंगजेबाला वाटत होतं की आपला मृत्यू हा शुक्रवारी यावा आणि निश्चितच शुक्रवारी त्याचा मृत्यू झाला. ही शेवटची इच्छा त्याची मोहम्मद पैगंबरांनी कदाचित मान्य केली. औरंगजेब हा औरंगजेब जेव्हा मेला तेव्हा त्याची तीनही मुलं त्याच्याजवळ त्याला बघायला सुद्धा नव्हती. पण औरंगजेब मरणाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस फेब्रुवारी सतराशे सात साली त्याचा आझम शहा नावाचा मुलगा त्याच्या तिथं आला, त्याचे अंत्यसंस्कार केले आणि दुसऱ्या दिवशी स्वतःला राजा म्हणून घोषित केलं. मित्रांनो, दुर्दैव हे आहे की त्या काळी औरंगजेबासाठी लढणारे रडणारे कोणीही नव्हते. पण आज औरंगजेबाचा पुळका येणारे मात्र कित्येक या महाराष्ट्रामध्ये आहे. केवळ एका धर्माचा विचार करू नका. औरंगजेब हा इतका क्रूर मनुष्य होता की जर तो स्वतःच्या बापाला मारू शकत असेल, आपल्या भावाला मारू शकत असेल, त्याने आपल्या शंभूंचा इतका छळ केलाय, तर जर तो हिंदू धर्मातला असता तरी सुद्धा त्याचा आपण तितकाच द्वेष केला असता. पण आज कित्येक स्वतःला शंभू पाईक सांगणारी माणसं औरंगजेबाचं उदात्तीकरण करतात, औरंगजेबाला महान सांगण्याचा प्रयत्न करतात. मुळात त्याचं महानता तिथं संपली. तो महान नाही हे तेव्हा सिद्ध झालं जेव्हा त्यांनी स्वतःच्या बापाला आणि पोराला मारलं, भावाला मारलं. तर असा हा औरंगजेब उत्तरेतून दक्षिणेत आला आणि इथंच संपला. औरंगजेबाची कबर हटवली जाईल की नाही माहित नाही, पण एक माहित आहे, औरंगजेबाला जे इथं पुरलं गेलंय ना, औरंगजेबाला इथून उत्तरेमध्ये मराठ्यांनी जे कधी माघारी जाऊ दिले नाहीये ना, तो मराठ्यांचा पराक्रम सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा असा आहे. सेतू माधवराव पगडी यांचं नियतीच्या विळख्यात औरंगजेब नावाचं पुस्तक मी तुम्हाला सजेस्ट करेल, जर तुम्हाला या विषयात आणखी वाचायचं असेल तर. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवनवीन विषयांवरती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. जर तुम्हाला असे टॉपिक्स बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.